नमस्कार, मी अश्विनी. Ashwini recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करत आहे चिवळयाची भाजी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
ही भाजी अगदी छोटी छोटी असते अशी. मी ती निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये घालते एक ते दोन पळी तेल, त्यानंतर लसणाचे काप. लसूण लालसर रंगावर परतला की त्यामध्ये घालते एक चमचा जिरे. जर जिरे पहिले घातले असते तर जळून गेले असते ते. त्यानंतर मिरच्याचे काप, की आपण आता घालतो chivaichi bhaji.
ही भाजी थोडीशी आंबट आणि त्याला चिकटपणा असतो, तर एक चमचा बेसन पीठ घालून भाजीत परतून घ्यायचं.
ह्या भाजीमध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. ही रान भाजी आहे, सहजासहजी आपल्याला ही बाजारात मिळत नाही, कधीतरी मिळते, खूप गुणकारी असते. यामध्ये टाकते मीठ. आता ही मिठाच्या पाण्यात आणि जे अंगचं पाणी त्याच्यातच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. आपण इथे बघू शकता त्यांनी कलर सोडलेला आहे. भाजी शिजली की यामध्ये टाकते भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जाडसर कूट करून घेतलेला आहे मी. अगदी या भाजीला दोन मिनिटं सुद्धा लागलेली नाही करायला, पण ही खायला तर चविष्ट असते, पण गुणकारी भरपूर. एवढी सुकी मी करून घेतलेली. आता गॅस बंद करते. तुम्हाला जर बाजारात ही भाजी मिळाली तर तुम्ही आवश्यक करून खा आणि आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.